नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील, श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नीट यू जी दोन हजार पंचवीस संदर्भात एन टी एच्या वेबसाईटवर आणखी एक ऑफिशियल नोटीस आलेली आहे. ती नोटीस नेमकी काय आहे याविषयी डिटेल डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आमच्या ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिसमध्ये भाग घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनची लिंक आहे. त्या लिंकवर क्लिक करून विद्यार्थी ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी आमचा ऑनलाईन काउन्सिलिंग कोर्स, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना नीटचा फॉर्म भरण्यापासून ते ॲडमिशन होईपर्यंतचे संपूर्ण अपडेट्स, कट ऑफ बुकलेट, त्याचबरोबर वेळोवेळी येणारी जी काही माहिती आहे ती व्हिडिओच्या स्वरूपात आम्ही विद्यार्थ्यांना देत असतो. नोटीस नेमकी काय आहे ते आपण पाहूयात. ऑफिशियल नोटीस आहे. एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटवर ही नोटीस आलेली आहे. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसची ही एक ऑफिशियल नोटीस आहे. याच्यामध्ये ज्या काही अगोदर चर्चा चालू होत्या नीट दोन हजार पंचवीसच्या पेपर संदर्भातल्या, त्या चर्चांना ब्रेक देण्याचं काम एन टी एने या ठिकाणी केलेलं आहे. बऱ्याचशा चर्चा होत्या की यावर्षीची जी काही नीटची एक्झाम आहे ती ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, सी बी टी म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे, त्याचबरोबर जे ई सारखे दोन जे ई सारख्या दोन फेजमध्ये होणार आहे. अशा प्रकारच्या चर्चा काही हिंदी वेब पोर्टलवर येत होत्या. त्या संपूर्ण चर्चांना पूर्णविराम लावण्याचं काम एन टी एने या नोटीसद्वारे केलेलं आहे. एन टी एने यावर्षी क्लिअर केलेलं आहे की यावर्षीचा जो काही नीट यू जी दोन हजार पंचवीसचा पेपर आहे तो पेन अँड पेपर मोड, म्हणजेच या अगोदर जशी नीटची परीक्षा होत होती तशाच प्रकारचा होणार आहे. म्हणजेच O M R sheet O M R sheet विद्यार्थ्यांना पेननीच भरायचा आहे. म्हणजेच ज्या अगोदरच्या ज्या काही नीटच्या परीक्षा झालेल्या आहेत अगदी तशाच प्रकारच्या याही वर्षीच्या परीक्षा होणार आहेत. कोणताही बदल त्या ठिकाणी करण्यात आलेला नाही. त्याचबरोबर एक्झाम जी आहे ती एकाच दिवशी म्हणजे सिंगल डेमध्येच होणार आहे आणि एका शिफ्टमध्ये म्हणजे सिंगल शिफ्टमध्येच एक्झाम होणार आहे. म्हणजेच याच्या अगोदर बोललं जात होतं की नीटसाठी दोन शिफ्ट केल्या जातील, जे ई सारखे प्रिलिम्स आणि मेन्स केले जातील, अशा काही चर्चा येत होत्या. त्यात संपूर्ण चर्चांना पूर्णविराम लावण्याचं काम एन टी एने आपल्या या नोटीसद्वारे केलेलं आहे. एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटवर विद्यार्थी ही नोटीस पाहू शकतात. आणखी बरीचशी काही माहिती दिलेली आहे की नीट यू जी दोन हजार पंचवीसच्या एक्झाम बेसवर कोणकोणत्या कोर्सेसला ॲडमिशन होऊ शकतात अशी डिटेल दिलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे नोटीसचा तो एकदम शेवटचा जो पॅरेग्राफ त्यांनी दिलेला आहे, payment pay pen and paper mode, O M R base in single day and single shift. He notice विद्यार्थी एन टी एच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन पाहू शकतात. अशाच प्रकारचे अपडेट जर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हवे असतील तर श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन होऊ शकता. ज्या विद्यार्थ्यांना आमच्या ऑनलाईन पेड काउन्सिलिंगमध्ये भाग घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी ॲप्लिकेशनची जी काही लिंक आहे ती पहिली लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्यामध्ये कोर्स पाहू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.